हाय, हॅलो, नमस्कार. आज आम्ही चाललोय लॉंग ड्राईव्हला. बघू शकताय तुम्ही, हे माझे मिस्टर, माझा दादू आणि दीदी. दीदी लपते, तिला शूट मध्ये यायला नाही आवडत. चालतंय, आम्ही चाललोय आता लॉंग ड्राईव्हला. बघू शकताय तुम्ही.
उन्हाळी वाळवण करून करून घरात कंटाळले होते. आज मित्राची इनोवा क्रिएस्ट आणली होती मी. थोडंसं त्यांना फिरून आणतो, फ्रेश होतील आणि तुम्हाला नवीन काहीतरी बघायला मिळेल.
रेसिपी उन्हाळी वाळवणासह मी तुम्हाला आम्ही कुठे फिरायला गेलो, काही कार्यक्रम असेल तर तेही मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही सफर विथ सरिता चॅनलला तुम्ही चांगला सपोर्ट करताय मला, त्यामुळे व्हिडिओ बनवायला आनंद मिळतो. आज मेन रिझन म्हणजे आम्ही लॉंग ड्राईव्हला गेलो ते शॉर्ट बनवायसाठी गेलेलो होतो, तेही आपण चॅनलला जाऊन बघू शकता. छान मजा आली. आम्ही आता चक्कर मारून झालाय आमचा, आता घराकडे चाललोय.
थंड थंड एसीच्या हवेमध्ये थोडंसं रिफ्रेशिंग. पोरांनाही सुट्टी आहे आज. तुम्ही सफर विथ सरिता चॅनलला खूप प्रेम दिलं, असंच प्रेम देत राहा, म्हणजे त्यांना काम करायची इच्छा होते.
आलंय आपलं घर. आता गाडी कुठे पार्क करता?
घरासमोर.
बरं चालेल, इथेच करा.
गौरी महादेव. फिरून आणतो, फिरून आणतो, दोन मिनिटं बस.
यांचं लक्षात नाही आलं.
जिक जिथं होती तिथंच लावावं लागेल.
नाही, आपल्या दार <coughs> दारासमोर लावा ना.
चला इकडून बाहेर. फायनली आपलं घर आलेलं आहे. आता आपण उतरतोय. छान टूर झालाय. ओके, चला जाऊ आपण आता घरात. आलोय आपण घरी. Okay, bye.